सत्ता कोणाची याचा निर्णय महिलांच्या हाती. जनसन्मान यात्रेत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे प्रतिपादन. आगामी विधानसभा निवडणूक ही माता बहिणींची आहे. राज्यातील सत्तेत कुणाला आणायचे हे त्या ठरवणार आहेत. माय माऊलींना गावागावात जाऊन त्यांचे महत्त्व पटवून दिले जाईल. आपला भाऊ मुलगा समजून आशीर्वाद द्या. लाडक्या बहिणींसह विविध घटकांसाठी राबविलेल्या योजना कायमस्वरूपी सुरू ठेवल्या जातील. महाराष्ट्राची प्रगत राज्य म्हणून ओळख कायम ठेवण्यासाठी प्रयत्नांची शिकस्त केली जाईल, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केले. राष्ट्रवादी Ajit Pawar गटाच्या जनसन्मान यात्रेला गुरुवारी दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून सुरुवात झाली. यात्रेच्या पहिल्या दिवशी लाडकी बहीण योजनेवर संपूर्णपणे प्रकाश ज्योत ठेवण्यात आल्याचे दिसून आले. दिंडोरी व देवळाली मतदारसंघातील मेळाव्यात महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या ठिकाणी रक्षाबंधनाचे कार्यक्रम साजरे झाले. लाडकी बहीण योजनेतील दीड हजार रुपयांच्या रकमेच्या धनादेशाची प्रतिकृती त्यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात वितरित करण्यात आली. या निमित्ताने पक्षाने महिला वर्गात मतपेरणीकडे लक्ष केंद्रित केले आहे. दुसरीकडे यात्रेचा प्रकाश ज्योत केवळ Ajit Pawar यांच्याकडे राहील याची दक्षता घेतल्याने ज्येष्ठ नेते मंत्री भाषणापासून वंचित राहिले. महिला, शेतकरी, युवा वर्ग, दूध उत्पादक, मुस्लिम बांधव, मातंग समाज अशा विविध घटकांसाठी राबविलेल्या योजनांची जंत्री Ajit Pawar यांच्याकडून मांडण्यात आली. यात्रेला जनसन्मान नाव का देण्यात आले? इथपासून ते तेहतीस वर्षातील राजकीय कारकिर्दीतील कामगिरीची माहिती पवार यांनी कथन केली. मंत्रिमंडळाच्या बैठकीत सहा हजार कोटींच्या फाईलवर स्वाक्षरी केली आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरच बहिणींच्या खात्यात जमा होतील, हा चुनावी जुमला नाही. शेतकऱ्यांना वीज पंपाचे देयकही माफ करण्यात आले. मागील देयके भरण्याची गरज नाही. कोणी शेतीची वीज तोडायला आले तर त्याला अजितदादांकडे पाठवून द्या, असे Ajit Pawar यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या जनसन्मान यात्रेत सर्व काही गुलाबी दिसून आले. यात्रेतील वाहनांच्या ताफ्यात गुलाबी रंगांच्या वाहनांनी लक्ष वेधले. महिला सक्षमीकरणाचा संदेश देणारा गुलाबी रंग वाहनांसाठी वापरण्यात आला. यात्रेत सहभागी होणारे मंत्री, पदाधिकारी यांच्यासाठी असलेली व्हॅनिटी वाहनेही गुलाबी रंगाची होती. Ajit Pawar यांनी आपल्या पोशाखात केलेला बदल याआधीच चर्चेत आला असून जनसन्मान यात्रेतही त्यांनी गुलाबी रंगाचे जॅकेट परिधान केले होते. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.